ज्या घरात उंबरठा पूजन अशा प्रकारे होतं त्या घरात विवाह योग लवकर येतो. उंबरठा पूजन योग्य प्रकारे केले तर तुमच्या विवाहातील बाधा दूर होते आणि विवाह योग लवकर जुळून येतात. त्या घरात माता लक्ष्मी प्रसन्न राहते. हिंदू धर्मानुसार वास्तुशास्त्रानुसार घरातील अनेक नियम सांगण्यात आले आहेत. फार पूर्वीपासून उंबरठ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कितीही मोठा महाल बांधला तरी त्याला उंबरठा हा असतोच. मोठ्यातील मोठे घरे आणि छोट्यातील छोटे घर हे उंबरठ्याशिवाय पूर्ण होत नाहीत. उंबरठ्यामुळे घरात मध्ये वाईट शक्ती प्रवेश करत नाही. घरातील वातावरण उंबरठ्याच्या आत राहते. बाहेरच्या लोकांना घरातील भांडणे, वादविवाद आणि कुटुंबातील इतर गुपित गोष्टी बाहेरच्या लोकांना गोष्टी समजत नाहीत. म्हणून प्रत्येक वस्तू उंबरठा हा एक मर्यादा म्हणून ओळखले जाते. म्हणजेच घरातील गोष्टी बाहेरच्या व्यक्तीला सांगण्याचा की नाही सांगायच्या हे फक्त घरातील व्यक्तीच्या हातात असते. लाकडी उंबरठा शुभ मानला जातो. आजकालच्या काळात घराच्या प्रत्येक दारावर उंबरठा बनवला जात नसला तरी स्वयंपाकघर आणि घराच्या मुख्य दारावर उंबरठा असायलाच हवा. दाराचा उंबरठा लाकडी शुभ मानला जातो. पण जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तुमच्या जीवनशैलीनुसार संगमरवरी उंबरठा बनवू शकता. वास्तविक दाराच्या चौथ्या भागाला उंबरठा म्हणतात. असे म्हणतात की दाराचा उंबरठा घरामध्ये घाण आणि निगेटिव्ह निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करू देत नाही. ते अधिक पवित्र बनवण्यासाठी मुख्य दारावर ओम आणि स्वस्तिक हे धार्मिक चिन्ह हळदीने अथवा कुंकवाने लावावे. तसेच दाराच्या उंबरठ्याबाहेर रांगोळी काढून तुम्ही तो अधिक सुंदर आणि शुभ करू शकता. उंबरठ्यामध्ये आत्मभान जागृत ठेवणारे स्थान. उंबरठा म्हणजे लाकडी दरवाजाच्या चौकटीत खालच्या बाजूस बसवलेले जाड, रुंद आणि सपाट लाकूड. दाह समान करणारा आणि दीर्घकाळ टिकून राहणारा वृक्ष म्हणजे औदुंबराचा उंबरठा वृक्ष. म्हणूनच पूर्वीच्या काळात घराचा उंबरठा हा उंबऱ्याच्या खोडापासून बनवत होते. या वृक्षाला नावावरूनच दाराच्या चौकटीत बसवण्याचा या लाकडाचे नाव उंबरा असे पडले असावे. आपण पूर्वीपासून ऐकत आलो आहे की माता लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर तिने आपल्या घरामध्ये प्रवेश करावा असे वाटत असेल तर घराचा उंबरठा सुशोभित करावा. म्हणजे माता लक्ष्मी प्रवेश करताना आपल्या घराचा उंबरठा सुशोभित असल्याने ती प्रसन्न होऊन प्रवेश करते आणि आपल्या घराला शुभ आशीर्वाद देत असते. त्यामुळे घराचा उंबरठा शक्यतो तेवढा सुशोभित आणि स्वच्छ असावा. घराच्या बाहेरील अंगण व ओठ्यात तो देखील स्वच्छ असावा. उंबरठ्याचा वृक्ष हा कृतिका नक्षत्राचा आराध्य वृक्ष आहे आणि त्यांच्या औदुंबर या नावाने त्याला शुभ असे धार्मिक अनुष्ठानही प्राप्त झाले आहे. साक्षात दत्तनिवास असलेल्या पवित्र वृक्ष म्हणूनच औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊलींनी दत्तांची साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होते. जी स्त्री रोज सकाळी उठून लवकर तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन उंबरा धुवून त्यावर हळदी कुंकू लावते किंवा दोन्ही बाजूंना स्वस्तिक बनवते, तिच्या घरात सदैव लक्ष्मी वास करते. म्हणूनच दररोज सकाळी स्त्रियांनी म्हणजे आपल्या गृहलक्ष्मीने दररोज उंबरठ्याचे पूजन करावे. मात्र उंबरठ्यावर लक्ष्मीचे पावले चिटकवू नयेत, त्यावर आपले पावले पडते आणि माता लक्ष्मीचा अपमान होतो. उंबरठ्याची फक्त पूजा करावी. उंबरठ्यावर सर्व देवतांचा वास असतो असे म्हटले जाते. जर तुम्हाला लक्ष्मीची पावले चिटकवायची असतील तर तुम्ही ती पावले उंबरठ्याची एका बाजूला चिटकवावीत. दररोज सकाळी न चुकता उंबरठ्याची पूजा करावी. दर गुरुवारच्या दिवशी उंबरठ्यावर हळदीचे लेपन करावे. यामुळे देखील घरामध्ये वाईट शक्तींचा प्रवेश होत नाही. घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक शक्तींचा वास सदैव राहतो. उजव्या बाजूला एका दिव्यामध्ये दोन लवंगा, दोन वाती घालून एक दिवा प्रज्वलित करावा. यामुळे घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी प्रवेश करत नाही. किमान पंधरा ते वीस मिनिटे तरी हा दिवा तेवत राहावा. सायंकाळच्या वेळी माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते. अशा वेळी तिला प्रसन्न करण्यासाठी असा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर अवश्य लावावा. काही वर्ष पाठीमागे केल्यास घरातील गृहिणीच रोज सकाळीच उंबरठ्याची पूजा न चुकता करायच्या. उंबरठ्यावर नृसिंह सरस्वतीचे स्थान असते तर चौकटीवर गणेशाचे स्थान असते. त्यावर त्यांचे ध्यान असते. उंबरठ्याचे महत्त्व या रांगोळीमुळे घरामध्ये जीवजंतू प्रवेश करत नाही. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूने स्वस्तिक बनवा आणि त्याची पूजा करा. उंबरठ्याची घराची शिस्त आणि संस्काराची आठवण करून देतो. उंबरठा वाईट लहरी, वाईट शक्ती, वाईट विचार घराबाहेर थोपवून ठेवतो. बाहेरील व्यक्ती घरात प्रवेश करताना सर्व गोष्टी बाहेर ठेवून घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे घरातील व्यक्तीलाच या सर्व गोष्टींचा काहीही त्रास होत नाही. धन आकर्षित करण्यासाठी उंबरठ्यावर कोणतेही उपाय करावेत. चांदीची तार मुख्य दरवाजा किंवा मुख्य दरवाजाच्या चौकटीवर बनवताना त्याखाली चांदीची तार लावावी. असे करणे खरे तर शुभ मानले जाते. असे मानले जाते की चांदीची तार घातल्याने घरातील वातावरण शांत राहते. उंबरठ्याच्या खोलीत उंबरठ्याच्या खाली चांदीची चपटी तार ठेवली तर वास्तूत सुख, शांती, समृद्धी नांदते. अशा घरात आनंदाला उधाण येते. अशा घरामध्ये माता लक्ष्मीचा वास होतो आणि त्या घराची भरभराट होते. माता लक्ष्मी अशा घरांमध्ये सदैव स्थिर राहते. वास्तूमध्ये दोन दरवाजे नेहमी शुभ मानले जाते. विशेषतः घराचा मुख्य दरवाजा दोन दरवाजांचाच बनवावा. खरं तर एक दरवाजा एक दरवाजाची आवश्यकता नसते, परंतु दोन दरवाजाच्या चौकटीशिवाय दोन दरवाजा पूर्ण असतो. घरात कोणतेही मंगल कार्य होणार असेल तर त्याआधी मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना शुभ लाभ लिहावे. शुभ आणि लाभ ही गणपतीची दोन मुले आहेत, म्हणूनच मंगल कार्यासाठी शुभ लाभ लिहितात. ते कार्य निर्विघ्नपणे पार पडते. तसेच घराच्या चौकटीच्या उजव्या आणि डाव्या बाजूला देखील शुभ लाभ लिहिले जाते. शुभ लाभ लिहिताना शेंदूर आणि कुंकू वापरल्याने गणपती आणि महालक्ष्मी यांच्यासोबत सर्व देवता प्रसन्न होतात असे मानले जाते. उंबरठ्यावर बसून काहीही खाऊ नका. जेव्हाही तुम्ही घराचा उंबरठा ओलांडता किंवा घराच्या उंबरठ्याच्या आत प्रवेश करता तेव्हा त्याला नमस्कार करण्याचा प्रयत्न करा.
घराच्या उंबरठ्यावर बसून कधीही काहीही खाऊ नका आणि उंबरठ्यावर पाय ठोठावू नका, तो अशुभ मानला जातो. उंबरठ्यासमोर कधीही कचरा किंवा घाण ठेवू नका, यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. म्हणूनच आपण पूर्वीपासून ऐकत आलो आहे की उंबरठ्यावर बसून खाऊ नये, कर्ज वाढत जाते, कर्ज वाढत जाते. म्हणून उंबरठा किती उंबऱ्याला किती महत्त्व आहे. उंबऱ्याला उंबरठा म्हणजे दरवाजाच्या चौकटीवर बसवलेली एक लाकडी पट्टी. पण किती अर्थ होता या लाकडाच्या पट्टीला. चौकटीबाहेर पाऊल टाकायची पूर्वी कोणीही धजत नव्हते. सातच्या आत घरात हा पूर्वीच्या लोकांचा एक नियम होता. आता हा नियम कोणीही पाळत नाही. त्यामुळे जग किती बदलले आहे, गुन्हेगारी किती वाढली आहे, या सर्व गोष्टी लक्षात येताच पूर्वी बायका म्हणायच्या की आमच्या उंबरठ्याचा गुण आहे, आमच्या घरात उंबरठा ओलांडून लेक आली की तिला आमचे गुण लागतात. म्हणून समजा हाच उंबरठा प्रतिष्ठेचे प्रतीक मानला जायचा. ज्या घरात उंबरठा नाही ते घर ते काय घर म्हणावे का? ज्या घराला उंबरठा नाही तिथे कोणाचाच पाय पुसणं रुग्णाला नसतो, कोणाला नसतो असे म्हणतात. अहो आओ जाओ घर तुम्हारा. शनिवार आला की उंबरठा समोर जायचं, त्याच्या आजूबाजूला सोबत अशी रांगोळी काढायची काढली जायची, दारावर तोरण बांधले जायचे. तेच आता फ्लॅट संस्कृतीमध्ये लाकडी उंबरठा कालबाह्य झाला आहे. शक्यतो घराला लाकडी उंबरठा असावा, यामुळे वाईट शक्तीचा प्रादुर्भाव घरामध्ये होत नाही. घराचा उंबरठा घराच्या सीमा निश्चित करतो. असे मानले जाते की उंबरठ्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा बाहेर जात नाही व आकाश वास्तुशास्त्र वास्तुशास्त्रानुसार असेही नमूद केले आहे की घराचा उंबरठा घराच्या दरवाजाचा उंबरठा मजबूत असेल तर कोणीही कुटुंबात मतभेद निर्माण करू शकत नाही किंवा शत्रू घरात प्रवेश करू शकत नाही. घराच्या इतर कोपऱ्यांप्रमाणे दाराच्या चौकटींचीही वेळोवेळी दुरुस्ती करावी. तुटलेली दरवाजांची चौकट अशुभ मानली जाते. तसेच उंबरठा देखील तुटलेला नसावा. आता बैठकीच्या खोलीतूनच सगळी किचन दिसते. काही आड पडदा नसतो. कधीही उपटसुंबी येतो व वहिनी वहिनी करत घरात घुसतो. नाव माणसाच्या मर्यादा किती सुधारल्याही. आपण नववधू घराच्या उंबरठ्यावर ठेवलेले माप ओलांडून घरामध्ये प्रवेश करतो. उंबरठ्याला गृहीत धरत आपण बरेच असे शुभ संकेत मानतो. घरातल्या उंबरठ्या खूप साऱ्या भूमिका असल्या तरीही उंबरठा असतोच. एक मर्यादा उंबरठा असणे, एक सीमारेषा. उंबरठा म्हणजे आपल्याला भानावर आणणारी नेमकी गोष्ट. बाहेरून घरात येणाऱ्यांसाठी आपण चप्पलच्या बाहेर युगो बाहेर ठेवतो आणि युगो बाहेर काढूनच ठेवायचा जागा म्हणजे उंबरठा. उंबरठा प्रवेश असलेल्या घरात चालीरीतींना मान देत आपण वागायचं आहे हे उंबऱ्यांनी वेश ओलांडतानाच मनात बिंबवून द्यायचं असतं आणि घरातून बाहेर पडताना त्या घराने आपल्यावर केलेले संस्कार बाहेर पडल्यावरही आपण विसरणार नाही हे लक्षात आणून देणारी जागा म्हणजे उंबरठा. उंबऱ्यावर बाहेर पडल्याशिवाय काय जग आहे हे कळत नाही म्हणतात ना, ते खरे आहे. उंबऱ्याच्या बाहेर पडल्याशिवाय आई बाबा काय चीज आहे हे कळत नाही. जेव्हा बाहेरच्या जगात वावरतो तेव्हा आईबाबांची आठवण येते आणि मग समजते की आपले आई बाबा आपल्यासाठी काय करतात. घर आणि परिवार यामध्ये राहणं किती सोपं असतं. अगदी निष्काळजीपणे आपण आपल्या घरामध्ये राहत असतो. आपलं कुटुंब आपल्याबरोबर खूप प्रेम करतं. मात्र बाहेर गेल्यावर या सर्व गोष्टींची फक्त आठवण येते. या सर्व गोष्टींची जाणीव करून देणारा हा उंबरठाच असतो.
उंबरठे झिजवल्याशिवाय यश पदरात पडत नाही हे सुद्धा तितकंच खरं आहे. पण उंबरठा दिसताना आपल्यावर आपल्या मर्यादा, केलेले संस्कार लक्षात ठेवले तर निसर्ग जगांचा सामना करणं सोपं होतं. ती म्हणजे उंबऱ्याबाहेर पडण्यासाठी फार मोठे धैर्य लागतं आणि बाहेरच्या जगात वावरण्यासाठी मर्यादेचं फार मोठं भाडं लागतं. हे भाडं कोणी जपतं? ज्याचं आयुष्य नेहमी सुंदर आणि हस्तरेषा जे पवित्र असते. वाईट असेल तर त्या वस्तू असतील, विचार असतील, त्यांना उंबरठ्याच्या आत थारा नसतो. मग जे काहीही असू द्या. भ्रष्टाचाराला पैसा असेल, कुलक्षणी मित्र असतील, व्यसनांनी लागणारे साहित्य असेल, वाईट विचार असतील, त्यांना उंबरठ्यात स्थान नाही. म्हणून जे लोक वाईट प्रवृत्तीचे कोणी आले आहेत तर उंबरठ्याच्या बाहेरूनच निरोप दिला जायचा. म्हणूनच पूर्वीच्या घरांना ओसरे असायचे. चहापाणी, गप्पागोष्टी बाहेरच मारायच्या. घरातील गृहलक्ष्मीला सुद्धा कधी बाहेर जायचे आणि कधी नाही हे कोण आले याचे भान असायचे. आता काय भाऊजी भाऊजी करत त्या घराबाहेर. घरातील संस्कार, श्रेष्ठांचे वर्तन, मुलांचे वळण हेच त्या घराचे व्यक्तिमत्व ठरते. उंबरा म्हणजे मर्यादा. जशी निदा नदीला दोन काठांची मर्यादा असते, सागराला किनाऱ्याची मर्यादा असते, तसेच घराला उंबऱ्याची मर्यादा असते. तसेच ज्यावेळी नदी सागर मर्यादा ओलांडतात तेव्हा जलप्रयोग होत होतो. तसेच उंबरा मर्यादा ओलांडली की कुटुंबावर संकट ठरलेले आहे. म्हणूनच आपली संस्कृती आपली जपली तर पुढील पिढी त्यातूनच आदर्श घेईल. एकूणच काय तर उंबरठा ओलांडताना मर्यादेचे भान असेल असलेच पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.